maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती तालुका अभियान अंतर्गत व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती Bramhapuri तर्फे रणमोचन गोदावरी ग्रामसंघाच्या पुढाकारातून रणमोचन येथे एक दिवसीय ग्रामसंघ वार्षिक अधिवेशन सभामंडप जुनी वस्ती येथे आयोजित करण्यात आले होते. थोर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन रणमोचन ग्रामपंचायतीच्या सरपंच निलिमा नीलकंठ राऊत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी सह उद्घाटक म्हणून सुनील नागतोडे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मंगेश दोनाडकर यांनी भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून विनोद दोनाडकर, ग्रामपंचायत सदस्य संजय प्रधान, घनश्याम मेश्राम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगेश पिलारे, ग्रामपंचायत सदस्य मंदा सहारे, अश्विनी दोनाडकर, कोमल मेश्राम, टिकाराम प्रधान, जयकुमार शेंडे, भाऊराव दोनाडकर, रामदास प्रधान, लक्ष्मीबाई दोनाडकर, माधुरी रासेकर यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रास्ताविक व वार्षिक अहवालाचे वाचन उषा बनकर यांनी केले व बचत गटात जास्तीत जास्त कर्जाचा भरणा नियमित करावे असे सांगितले व जमा खर्चाचा हिशोब सांगितला. या प्रसंगी रांगोळी स्पर्धा सुद्धा महिलांसाठी घेण्यात आली होती. ग्रामसंघातील महिला व बचत गटातील महिलांनी अतिशय सुंदर सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri.